कुठल्या बॉब्या घ्यायच्या? ते ते पोंगे का?
हा, अरे छान लागतात इकडचे, खरंच चांगले.
चहा पिऊ, इंद्रायणी चहा. जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
मजेत ना?
मजेत ना?
मजेत असायलाच पाहिजे.
मजेत असायलाच पाहिजे.
स्वागत आहे तुमच्या आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आज असा आहे की आपण जाणार आहे संध्याकाळी, म्हणजे रात्री जाणार आहे आपण एकविरेला. रोहितनी प्लॅन बनवला आहे, तर बोलला किरण तू मागच्या वेळेस आला नव्हता, तर यावेळेस नक्की ये. तर आपण जाणार आहे, 4-5 जण जाणार आहे. तुम्हाला समजेल कोण कोण येणार आहे तेव्हा, तुम्हाला दाखवेलच, सगळे येणार आहेत. आणि आता आपण जाणार आहे कामाला. सकाळ झाली, आता कामाला जाऊ, मग संध्याकाळी जायचं आपल्याला. आणि तुम्हाला आपल्या इकडचा गरबा पण दाखवेल. नेहा लवकर जाणार आहे, गरबा तुम्हाला दाखवेल तिकडे कसं काय असतं. आणि नंतर ते येणारच आहे गरब्याचे ब्लॉग, पण तुम्हाला नेहा दाखवेल कसं काय गरबा वगैरे तिकडचा. आणि मग आपण तिकडनं नंतर एकविरेसाठी निघणार आहे आणि तुम्हाला दाखवतो एकविरेला देवीचं दर्शन करू दे. आणि तोपर्यंत हां,
गर्दी तर नसायला पाहिजे. आता नवरात्री आहे, त्याच्यामुळे देवीला खूप गर्दी असते. आता नशीब जर चांगलं असेल तर गर्दी नाही भेटणार, लवकर आपलं दर्शन होईल, लवकर आपण येऊया.
बघूया, प्रयत्न करूया लवकर लवकर यायचं, कारण की सकाळी परत जॉबला पण जायचं आहे दुसऱ्या दिवशी. तेवढंच बघूया. आणि चला आता निघूया, जॉबला जाऊया, मग येऊया आणि मग एकविरेला जाऊया. चलो, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
चलो, ब्लॉग कंटिन्यू करा. चलो.
चलो, नेहाला सोडतोय, नेहाला सोडतोय आता. चलो बाय बाय, जाऊया. चला, आलोय दुकानात, जस्ट दुकान उघडला आता. हे बघा, सगळ्यांना चेंज करायचे आहे. काल ग्रीन कलर होता, आज ग्रे कलर आहे. सगळ्यांना ग्रे कलर चेंज करूया आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो. चला, तोपर्यंत सगळे मेनिक्यून वगैरे बाहेर काढून चेंज करूया, काय म्हणजे दुकान ओपन करूया आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. चला कंटिन्यू राहा. हे बघा, चेंज केले तिघांना पण मस्त ग्रे कलर, एकाला कुर्ता, एकाला शर्ट, एकाला टी शर्ट. तो एक हे जितू भाई, हे दोघ ड्रेस चेंज केलेत मस्त तिघांना पण. आणि इकडे पण डिस्प्ले केलाय मस्त, सेल लावलाय, शॉर्ट कुर्ता सेल.
चला थोड्या वेळाने जाऊया घरी, जेवण वगैरे मग निघूया. चलो
A few moments later.
चला आता आपण निघालोय, भरपूर लेट झालंय. रोहित आला इकडे घ्यायला, तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे गाडीत. फोर व्हीलरने चाललोय, न्यायचं जरा डोकं पण दुखतंय. तर चला जाऊया, उशीर झालाय भरपूर. चलो चला आता आपण निघालोय.
वा.
आता वाजले 12, परफेक्ट 12 वाजता निघालोय.
तुम्ही दोघांचीच वाजले
किरण नेहामुळे वाजले तर आम्हाला 12.
<laughs>
किरण आता खरंच आम्हाला 12 वाजले निघायला. हे एडिट करून टाकेल आहे.
थोडा थोडा टाइम झाला, गरबा घेऊन आलो जरा आणि थोडा टेन्शन होतं. चला जाऊन दे, आता निघालोय, भेटूया, सोबत राहा. चलो.
मला आरसा दिसत नाहीये.
रोहित दमला गाडी चालून.
हा भाई दमला म्हणजे दमणारच ना.
गाडी चालव चालव दमलो.
आता आपण थांबलो फूड प्लाझाला.
आता किरण गाडी चालवणार आहे इथून पुढे.
मी नाही गाडी चालवणार आहे बाबा, मृणाली गाडी चालवणार आहे.
मग पोचले,
हो, मी गाडी चालवणार आहे, मी गाडी
मृणाली गाडी चालवणार आहे.
मग सगळे पोचले.
चालवणार, मी गाडी चालवणार आहे आता.
न्यायचं डोकं दुखतंय, तर चहा वगैरे पिऊया मग निघूया. फ्रूट प्लाझाला आलोय आपण, चहा पिऊया, इंद्रायणी चाय. जाऊ.
त्या बॉब्या, अरे मस्त असतात तिकडच्या बॉब्या, माहिती आहे गेलं तर.
कुठल्या बॉब्या घ्यायच्या? ते ते पोंगे का?
हा, अरे छान लागतात इकडचे, खरंच चांगले असतात.
चहा पिऊया, इंद्रायणी चाय. काय बोलते नेहा?
काय बोलतेस स्नेहा?
ऋषिकेश, रोहित, रोहित.
दोन एक गाणं लाव ना दुसरं वाला, थांबव ना, गाणं लाव ना.
अरे बापरे, हे काय विषय काय झालंय?
ट्राफिक ट्राफिक,
नाही नाही, काहीतरी झालंय.
काहीतरी झालं वाटतं, लय पब्लिक जमले, मॅटर झाला,
18
काय रे,
हा
काय झालं?
मॅटर झाला.
काहीतरी झालंय.
चल चल पुढे चल, थांबू नको, चल. काय नाही आले, चल.
In 200 meters, you will arrive at your destination.
काय नाही रे, चल.
काय नाही, एवढी पब्लिक. अरे झाले काय ऋषा?
फायनली आपण पोहोचलोय एकविरेला. जाऊया आता दर्शनाला. भरपूर गर्दी आहे, हे बघा भरपूर गर्दी आहे. चला जाऊया आपण आतमध्ये दर्शनाला, बघूया, दर्शन घेऊया. चला जाऊया. हे बघा गर्दी बघा केवढी.
या फायनली दर्शन घेऊया. मस्त बनवलं आता. तेव्हा छोटं होतं मंदिर, आता मोठं बांधलंय मस्त. न्या दमली का?
भरपूर.
दमायला होते, रात्रीचा टाइम आहे म्हणून असं वाटतं. काय माहित पब्लिक बघा किती झाले, भरपूर पब्लिक आहे. हे काय वरतीच थोडंच राहिले, हे बसतायत पोरं. रात्रीचा दम लागतो, ऑक्सिजन जरा कमी वाटतं, थंडी पण आहे. आणि
हार्टबीट्स खूप वाढतायत.
वरती घ्या ना. चला ओटी घेऊया, ओटी घेऊ, चप्पल इथेच काढूया आणि वरती जाऊया. गर्दी बघा, जाम गर्दी आहे, थकलो पण आहे. चलो चलो जाऊया.
फायनली पोहोचलो.
पोचलो. अंधार आहे, लाईन बघा केवढी आहे, भरपूर लाईन आहे. चला जाऊया हळूहळू. रात्रीचे 4 वाजले, पब्लिक बघा तेवढीच पब्लिक आहे 4 वाजता पण.
फायनली पोहोचलो. जाऊया आता दर्शन घेऊया. चला बघूया पटकन होतंय की कसं होतंय काय, बघूया चला.
सगळ्या तिघ जण आम्ही तिन्ही पिछडले गेलोय.
बिछडले, चला बघूया चला. हे बघा अजून हे लाईन इथेच आहे, लाईन केवढी बघा.
लाईन केवढी आहे बघा. रोहित, तेच बापाचे पाहिजे.
कसं झालं दर्शन?
खूप छान, सुंदर.
कसं झालं रोहित दर्शन?
फक्त व्हिडिओ घेता आला नाही, व्हिडिओ अलाउड नव्हता तिकडे.
चांगला वेल्डन वेल्डन. नाही मृणाली कसं झालं दर्शन?
खूप मस्त, एक नंबर.
ऋषिकेश?
मस्तच, खूप प्रसन्न वाटलं.
चला आता फोटो वगैरे काढूया आणि जाऊया खाली. चलो. रात्रीचे म्हणजे सकाळचे 5 वाजलेत, पण गर्दी बघा, वाटतच नाही असं की गर्दी आहे म्हणून. सकाळ झाली, 5 वाजले, पण गर्दी बघा कमी होती. आता लाईन बघा खालपर्यंत आली, एवढी लाईन आहे, खालपर्यंत गेली लाईन. मगाशी हे मंदिर बंद होतं वरती जाताना, तर 5 वाजून गेलेत ना, तर उघडले मंदिर. चला जाऊया, दर्शन घेऊया, जाऊया खाली. गर्दी भरपूर आहे बघा, गर्दी वाढत चालली. चला जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया.
फायनली आपण आलोय, खाली उतरलोय. चला आता जाऊया. येत आहेत हळूहळू चालत. आणि मग चला जाऊया आपण बाहेर आणि गाडीची इथं जाऊया पार्किंगला.
हमको भी ले भैया.
दर्शन मस्त झालंय, तर जाऊया आपण आता गाडीकडे जाऊया. आणि सकाळ झाली आहे बघा, संध्याकाळी <laughs>
संध्याकाळी गेलो त्याच्यामुळे, पहाटे, सॉरी पहाटे गेलो त्याच्यामुळे फोटोज वगैरे आमचे छान आले नाहीयेत.
छान आहे आले. ठीक आहे, तेवढं ऍडजस्ट करूया, काय नाही आता. आणि आपण गेलेलो सकाळी, म्हणजे सकाळी पहाटे गेलेलो 3-3:30 आणि उतरलोय
हा बरोबर 3:20 ला आम्ही गेलो आणि आता 6 वाजले, करेक्ट 6 वाजले.
6 वाजलेत. 6ला परफेक्ट खाली आलोय. उजेड झालाय, चला जाऊया.
पण खूप छान दर्शन झालं.
मस्त दर्शन झालं, फटाफट निघालो लाईन मधून. आणि लाईन बघितली आहे, खालपर्यंत लाईन आले. बरं झालं लवकर आलो आपण, जो विचार केलेला त्या हिशोबाने आलोय.
हा
फक्त आता लवकर पोहोचूया, लवकर पोहोचूया, बघूया इथून लवकर लवकर निघूया.
चलो.
चलो कंटिन्यू राहा. सकाळचा मॉर्निंग व्ह्यू, सकाळचा 6चा मॉर्निंग व्ह्यू बघा. गाड्या बघा किती पार्किंगला भरपूर होत्या मागाशी 3-3:30 वाजता. हे बघा लोक येतात चालत, पोलीस मदत कक्ष, गाड्या येतात आहे भरपूर. त्या प्रकारे आता ऋषिकेश बोलेल
काय काय बोलायचे, अशा प्रकारे आम्ही इथून निघालेलो आहोत.
काय कर निघाला,
खूप सुंदर छानसं दर्शन झालेलं आहे. सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावर आम्हाला देवींचं दर्शन झालेलं आहे, त्यामुळे प्रसन्न वाटत आहे. आणि त्यातली त्यात एक खूप महत्वाची गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे
ती आता नाही सांगू शकत.
थांबो हे मागं घे. कुठं निघायचं, कुठं निघायचं?
लाईन बघा, लाईन केवढी लाईन लागले.
अरे ऋषिकेश घे, ऋषिकेश घे.
चला निघालोय फायनली, जाऊया.
तरी म्हटलं ना, शेवटचा सीन जाम आवडतो. त्याच्या नाकातून रक्त तो बोलत असतो ना, कन्फेस करत असतो, तो सीन खूप श्रेयस.
श्रेयस मला सगळ्यात फेवरेट आवडतो ह्यामधला. आता आपण आलोय मोरिया मिसळ खायला. पेटपूजा करूया,
बाबा आळस येतो का काय करते
पेटपूजा करूया. भूक लागले सगळ्यांनाच, भूक लागले. तो पण थकलाय थोडा, बोललो रेस्ट थोडा.
थोडा लाज वाटते का बोलायला थोडा?
थोडीशी झोप घेतली आम्ही, कारण की जायचंय म्हणून. बघूया, अजून फिक्स नाहीये जायचंय की नाही.
नाही, मी तर जाणार आहे कामाला.
उद्या आपल्याला सुट्ट्या घ्यायच्या आहेत. चला चहा आला, चहा चहा पिऊया.
चलो.
चलो मिसळ तुम्हाला दाखवतो. मोरया मिसळ टेस्ट करूया. आपल्या इकडे पण आहे, पण इकडे टेस्ट करूया, मग आपल्या इकडचं टेस्ट करून मग रिव्ह्यू सांगूया नक्की काय. चलो पावला पोलिओ झालाय
मृणालीची फेवरेट मिसळ आली आहे
आणि 5 कप चहा.
आणि 5 कप चहा पिली आहे मृणाली इकडे.
हे काय ताक, गुलाबजाम, कांदा, मटकी, हे फरसाण, दही आणि 2 पाव आणि चम्मच रस्सा.
अनलिमिटेड मिसळ असते ही, ते पण सांग तुमच्या ब्लॉग.
अनलिमिटेड मिसळ सगळीकडे मिळते, रस्सा सगळीकडे मिळतो. बाकी बाकी पाव पण फुकट आहे, फुकट आहे, नंतर किती पण घे.
अनलिमिटेड. हा, आपण एका ह्याच्यात एकच खायचं.
500 रुपयाच्या प्लेटमध्ये तुम्ही पाव किती
किती रुपयाची प्लेट आहे?
मी कुठून नाही बोललो, मिसळ सगळीकडे चांगलीच आहे.
किती आहे?
आम्ही नाशिकला कुठली खाल्लेली कधी, ती काय भारी होती मिसळ.
सांग किरण टेस्ट करून
कसं आला का रे? नक्की का? खाऊन बघतो जरा.
रिव्ह्यू दे जरा कसा आहे.
थांब तर पहिले जाऊन दे.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तड़प नहीं, तड़प नहीं।
खा खा, आरामात आरामात. मोरया मिसळ
छान आहे,
छान आहे. ठीक आहे, चला.
सुंदर आहे.
सुंदर.
जस्ट घरात आलोय आता. बघितलं असेल चेहरा आहे बघा, डोळे, झोप,
भरपूर दमली आहे, पण काय करायचं, कामाला जायचंय.
भरपूर दमलोय.
10 वाजले, तर ऑफिसमध्ये सांगितलंय थोडंसं लेट येते, झाला तर लागणार आहे, कारण ह्या महिन्यात भरपूर सुट्ट्या होत आहेत, त्याच्यामुळे.
सुट्ट्या होणार आहेत म्हणजे, आणि एक झाली पण यायची, कारण की आपल्याला फिरायला पण जायचं आहे. तो पण ब्लॉग येईल, हिच्या बड्डेला आपण फिरायचा प्लॅन करतोय, तो पण येईल. नंतर मग बाबूचा बड्डे, पहिला बड्डे, तो पण ब्लॉग येणार आहे. नंतर आमची अॅनिव्हर्सरी आहे, ब्लॉग येणार आहे. तुमच्यासाठी भरपूर सरप्राईज आहेत. आमचे ब्लॉग बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल की काय काय सरप्राईज आहे, काय काय पुढे होणार आहे, काय काय नवीन नवीन ब्लॉग येणार आहेत. आणि म्हणजे व्यवस्थित दर्शन झाले आपल्या एकविरेला रात्री.
खूप छान वाटलं, मस्त वाटलं दर्शन करून.
मग म्हणजे व्यवस्थित गेलो, व्यवस्थित आलो, कुठे अडचण नाही, काय नाही. अडचण म्हणजे थोडीफार आली, म्हणजे येताना आम्ही निघाल्यावर टायर पंक्चर आम्हाला असं वाटला, पण पंक्चर नव्हता, नशीब आपलं.
हा.
फक्त हवा गेली होती, तेवढी भरली आपण आणि आलो. मस्त फोटो वगैरे काढलेत, तुम्हाला दिसतील इंस्टाग्रामला. आणि फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा, दोघांच्या आयडीला. डिस्क्रिप्शनमध्ये दोघांचा आयडी मेन्शन केला आहे, नक्की फॉलो करा. तुम्हाला तिकडे पण नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, यूट्यूबच्या शॉर्टला पण बघायला भेटतात, तसे तुम्हाला इंस्टाग्रामला पण बघायला भेटतील. आणि भेटूया अशाच एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये परत. आणि हा ब्लॉग आवडला का नाही, ब्लॉग आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा.